सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुक्ताईनगर शहरातील कोथळी गावात सावकारांचे मोठे जाळे कार्यरत असल्याचं समोर आलंय. नागरिकांच्या माहितीनुसार गावातील काही सावकार महिन्याला 10% व्याजदराने पैसे देतात. मात्र वेळेवर पैसे न मिळाल्यास व 1-2 दिवस उशीर झाल्यास शिवीगाळ, अपमानास्पद शब्द आणि इज्जत काढणे व अशी मानसिक छळवणूक केली जाते. स्थानिकांचे म्हणणे आहे की सावकार उघडपणे मनमानी करीत आहे. गावातील सामान्य लोकांना अपमानित करून त्रास देत आहे. या वाढत्या सावकारीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून त्यांनी शासन व पोलीस प्रशासनाने तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी जोरदारपणे केली आहे. ग्रामस्थांचा सवाल की कोथळीमध्ये सावकारीचे एवढे मोठे जाळे चालू असताना प्रशासन मौन का? नागरिकांचे स्पष्ट मत आहे की सावकारांच्या मनमानीवर तातडीने अंकुश आवश्यक असून अशा प्रकारच्या गैरकृत्यांवर कठोर दंडात्मक कारवाई होणे अत्यावश्यक आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.